नमस्कार मित्र, मी राज.
तो असं कापायला लागलेला, म्हणजे थरथर कापायला लागलेला आणि पूर्ण त्याचं हेच वेगळ्याच बॉडी लँग्वेज झालेली, स्लो स्लो चालत होता.
तर आम्ही त्या दिवशी ना रिक्षा पासिंगसाठी वडाळा RTO येथे गेलो होतो. तर आम्ही भांडूपवरून निघालो तर आम्ही तिथे 11 वाजता पोचलो.
त्याच्याकडे जायचं, आम्ही त्याच्या पुढे, तो मागे. बोलतो, आम्ही तुला रस्ता दाखवतो, तू आम्हाला दाखवतो.
11 वाजता पोचल्यानंतर ते नंबर असतात रिक्षाचे जे जाईल तसं आमचा पहिला नंबर लागलेला, कारण आम्हीच पहिले गेलेलो.
तर तो बोलला, अरे चल म्हटलं. तर तो आम्ही गेलो वरती. तर हा माझा मित्र, तो थोडा जरा कॉमेडी करतो, म्हणजे थोडा जोक वगैरे, तो सिरियस टाईमला पण असा हे करतो.
त्याच्यानंतर भरपूर रिक्षा आल्या, पाठीमागे दिसेल तुम्हाला लाईन आहे पुरी ती.
तर चालत तो त्यांनी लॉक ओपन करत होता ना, तर हा बोलतो की त्याला, अरे घरी कोण नाही का, आपण ड्रिंक बिंक केली असती, म्हणजे दारू बिरू आणली असती.
आणि या आमचीच आहे आणि एक तिच्या मैत्रिणीची रिक्षा आहे, म्हणजे दोन लेडीज रिक्षा आहेत त्या. त्याच्यासाठी गेलेलो. तर हे लोक रिक्षाला पहिले येतात पुढे आणि मग हे स्टिकर बिकर लावायचं त्यांचं तिथे लावले जातात. ते स्टिकर एक येलो आणि एक रेड असं पाठीमागे लावतात ते लोक.
तर तो बोलतो, त्याच्याकडे रागान बघायला लागला, रागान बघायला लागला.
ते RTOचा नियम आहे, तिथे गेल्यानंतर ते सर्व लावलं जातं.
तर त्यांना पूर्ण ते लॉक होतं ना, तो ओपन करायला इतका टाइम लावत होता ना, पूर्ण हात त्याचे खटाखट खटाखट कापत होते.
तर त्याचे तू आपल्याकडनं ते लोकांना 1100 रुपये घेतात प्रत्येकी रिक्षामागे.
तो म्हणतो, अरे काय चाललंय काय तुझं? तो बोलतो, नाही बोलतो, नाही नाही झोप येणार नाही नाही तर आम्ही खाली झोपतो.
फक्त दोनच येलो आणि रेड स्टिकर लावतात बस.
तर तो बोलतो, नाही नाही, चला चला.
त्याच्यामुळे आणि वेळ पण खूप जातो पासिंग होईपर्यंत त्याला.
फक्त काय बोलतो, शांत राहा, काय आवाज बिवाज आला तर काय तर तर आम्ही तर त्याने उघडला डोर आणि आम्ही आतमध्ये गेलो.
मग कारण ते लावून स्टिकर लावून परत तिथे ते प्लेट लिहिलं जातं 3 पॅसेंजर असं.
आतमध्ये गेलो तर माझं ना, मी असं सरळ गेलो तर वॉचकडे लक्ष गेलं माझं.
एक पेंटर येतो एक, तो एक येतो, तो 150 रुपये घेतो आपल्याकडनं.
वॉचकडे लक्ष गेलं तर तो वॉचचा काटा कसा असतो, असा फिरतो ना, त्याचा काटा असा फिरत होता, उलटा उलटा.
स्टॉप आणि असं लिहितो पाठीमागे 3 पॅसेंजर असं त्या मीटरवर आणि पाठीमागे असं लिहितात ते लोक. आणि ते 150 रुपये घेतो. आणि दुसरा एक येतो तो 120 रुपये घेतो. ते आपले CNGची जे टाकी असते त्याच्यावरचा नंबर काढून देतो आपल्याला.
काय ते काही समजलं नाही, पण तो उलटा फिरत होता. तर मी त्याला विचारलं की का फिरतो?
तर रिक्षा उचलून त्याच्या खाली असतो तो नंबर, त्याचे काहीतरी 150 रुपये, तो 120 रुपये घेतो तो.
तर बोलतो की काय माहिती, मला पण काय माहिती नाही. असा तो खोलला आणि तो संडासच अर्धा गेलेला. तर आम्ही जेव्हा एंट्री केली ना, त्याचा असा म्हणजे असा सोफा, पूर्ण असा हॉल आणि तिच्या आतमध्ये एक बेडरूम 1 BHK असेल आणि राईट साईडला किचन होतं.
आणि मग असं प्रत्येक रिक्षाला लावत जातात. नंतर हे लावेपर्यंत 1-1.5 वाजतो. त्याच्यानंतर मग तो साहेब कमसे कम 3 वाजता आला. एक सही फक्त ते साहेबाची करायची असते, रिक्षा चेक करून नाव बिव चेक करतात आणि सही देतात आपल्याला फाईलवर.
किचनला असा पॅसेज होता, पॅसेजमध्ये ते त्यांचा वॉशरूम बाथरूम बिथरूम होतं. तर आम्ही गेलो ना, तर आम्हाला दोघांना ना असं म्हणजे थोडाफार असं वास यायला सुगंध.
आणि ती फाईल मग आपल्याला नेऊन RTO ऑफिसमध्ये ती जमा करायची असते. त्याच्यासाठी आम्हाला तिथे 3 वाजले.
सुगंध. हा,
त्याच्यानंतर आम्ही ती जमा करायला.